एकदा एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक साधा माणूस राहत होता, ज्याचे नाव होते रामू. रामू एक गरीब शेतकरी होता, पण त्याच्या मनात एक मोठं स्वप्न होतं. त्याला आपल्या मुलीला शिक्षित करायचं होतं. रामूच्या एकट्या मुलीचं नाव होते सुमी. सुमी खूपच हुशार आणि मेहनती होती. रामूने तिच्या शिक्षणासाठी फार कष्ट केले. त्याने आपल्या भाताच्या शेतीतून मिळालेल्या पैशातून सुमीला शाळेत पाठवायला सुरुवात केली. सुमी शाळेत खूप चांगले गुण मिळवत होती, पण आर्थिक परिस्थितीच्या कारणाने रामूला तिच्या शिक्षणात अडचणी येऊ लागल्या. त्यात फक्त रोजच्या गरजांसाठी कळा काढाव्या लागायच्या. एक दिवस गावात एक मोठा उत्सव झाला. रामूने ठरवलं की तो सुमीला त्या उत्सवात घेऊन जाईल. उत्सवात सुमीला एक सुंदर पुस्तक पाहायला मिळालं. ती त्या पुस्तकाच्या प्रेमात पडली, पण त्याची किंमत विचारल्यानंतर रामूचे हृदय वितळले. उत्सव संपल्यावर रामूने ठरवलं की त्याने एक महिना त्या पुस्तकासाठी मजुरी करावी लागेल. तिघांच्या रोटीचा विचार करून त्याने पर्याय निवडला आणि एक महिना मेहनत केली. अखेर त्याने सुमीच्या हातात त्या पुस्तकाची भेट दिली. सुमीच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव पाहून रामूच्या मनाला एक विशेष समाधान मिळालं. सुमीने त्या पुस्तकातील ज्ञान घेऊन शिक्षण संपवले आणि शेवटी एक डॉक्टर बनली. तिच्या जीवनातील यशाच्या मागे तिच्या पित्याच्या कठोर परिश्रमाची कहाणी होती. रामूने काही गोष्टीचा त्याग करून सुमीसाठी साधी साधी स्वप्न पूर्ण केली. कथेतील बोध: मातीतून उभं राहिलेलं प्रेम, संबंध आणि बलिदान हे जीवनाच्या यशाचं आधारस्तंभ आहे. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.